नमस्कार, SHARADA's KITCHEN आज आपण मेथांबा कसा करायचा हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे. कैऱ्यांची आपण साल काढून घेऊया. बघा, आपली दोघं कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण कैऱ्यांचे काप करून घेऊया. लांब असे काप करायचे आहे आपल्याला. बघू शकता, अशा प्रकारे काप करून घ्यायचे, म्हणजे मेथांबा दिसायला खूप छान दिसतो असे काप केल्यामुळे. कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल जरा जास्त टाकायचं म्हणजे मेथांबा जास्त दिवस टिकतो. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा मेथी दाणे टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडासा हिंग पण टाकायचा, हिंगामुळे छान अशी चव येते मेथांब्याला. आपण जे कैरीचे काप केले होते ते पण टाकूया आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, हळदीमुळे छान असा कलर येतो मेथांब्याला. चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. पाच मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं, म्हणजे छान असे वाफवले जातात मेथांब्याचे काप. बघा, छान असे वाफवले गेलेले आहे, मऊ झालेले आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. ह्या कैऱ्या जास्त आंबट न होत्या म्हणून मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्या कैऱ्या जर आंबट असतील तर तुम्ही जास्त टाकला तरी चालेल. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा मिरची पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. हे मिरची पावडर दिसायला लाल आहे आणि तिखट कमी आहे म्हणून मी एक चमचा टाकला आहे. तिखट असलं तर कमी टाकलं तरी चालेल. बघा, किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि मेथांब्याला वाफवून घेऊया, म्हणजे छान असं घट्ट होईल आणि व्यवस्थित असे काप मुरतील गुळामध्ये. बघा, आता किती छान असा घट्ट झालेला आहे. बघू शकता आपला मेथांबा किती छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडला असेल मेथांब्याची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.